नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अ, शहापूर बंजर या गंगापूर तालुक्यातील आणि छत्रपती संभाजीनगर शहराच्या अगदी जवळ असलेल्या गावामध्ये आलेलो आहोत. इथं आपला टोमॅटो उत्पादन करणारा, नैसर्गिक शेती करणारा, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन या योजनेमध्ये काम करणारा शेतकरी गट आहे आणि त्या शेतकरी गटाने अ, टोमॅटोचं उत्पादन केलेलं आहे. जवळपास पन्नास हेक्टर क्षेत्र या गटाच्या अंतर्गत येतं आणि या गटानं उत्पादित केलेल्या अ, शेतमालाला करार शेतीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी प्रायव्हेट कंपनीचे अ, अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्वांशी बातचीत करून अ, या कन्सेप्टबद्दल माहिती घेऊया. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन ही योजना कृषी विभागाच्या आत्मा यंत्रणेमार्फत राबवण्यात येत आहे.
चालू होईल
गंगापूर तालुक्यात एक हजार एकर क्षेत्रावर ही योजना राबवण्यात येत असून त्यामधील श्री संत सावता शेतकरी बचत गट शहापूर बंजर या गावामध्ये पन्नास हेक्टर क्षेत्रावर या योजनेचा लाभ देण्यात येत आहे.
आता लागवड कमीत कमी लागवड वीस एकर झाली. सध्या माल
या योजनेच्या अंतर्गत असलेल्या पासष्ट शेतकऱ्यांनी मिळून टोमॅटो पिकाची लागवड केलेली असून या टोमॅटो पिकातून त्यांनी भरघोस उत्पन्न मिळवलेलं आहे. या टोमॅटो पिकाला विक्री व्यवस्थापनामध्ये मदत करण्याच्या उद्देशाने प्रायव्हेट कंपन्यांशी करार करण्याचा प्रयत्न या निमित्ताने केला जातो आहे. शेतकरी गटांनी नैसर्गिक आयुधं वापरून संपूर्णपणे क्षेत्र नैसर्गिक शेती पिकाखाली आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता पाऊस सगळं सहन केलं, त्याला नाही का पाऊस राहते, राहते, तुरई
यामध्ये कृषी विभागाच्या वतीनं त्यांना पहिल्या वर्षी ड्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि त्या ड्रमच्या माध्यमातूनच ते जीवामृत, बीजामृत सारखी नैसर्गिक पद्धतीनं शेतीला उपयुक्त असणाऱ्या निविष्ठा वापरत असतात.
तुम्हाला जो माल पाहिजे समजा मोठा माल पूर्ण निघून गेला आमचा, तो आपल्याला जो पाहिजे तोच माल साईज आहे आता आपल्याला. म्हणजे आपल्या साईजच नाही सर, झाडावरती पाहा ना तुम्ही, मोठा माल त्याला दिसणारच नाही आता. नाना नाना होते ना आता जी यायला जी साईज पाहिजे आपल्याला, ज्या मालाची समजा सरला जे आपण म्हणते ते म्हणते आम्हाला मोठा पण माल नको, ते नको, जे त्यांना पाहिजे तो साईज आपल्या झाडावर आहे.
यातून त्यांना टोमॅटो पिकाचं चांगलं उत्पादन मिळत आहे. याच पिकाला आणि शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा या उद्देशाने प्रायव्हेट कंपनीशी त्यांच्या विक्रीचा करार करण्यासाठी श्री गोरे हे प्रायव्हेट कंपनीचे अधिकारी या गावामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी या टोमॅटो पिकाची पाहणी केली.
प्लॉटवर म्हणजे दोन वाजेच्या आत आम्हाला मार्केटला पोहोचायचं राहतं. दोन वाजेच्या आत मार्केटला पोहोचणं न होणं हे
यावेळी त्यांना जे अपेक्षित शेतमाल आवश्यक आहे त्याबाबत त्यांनी शेतकऱ्याशी चर्चा करून त्यांना त्यांनी शेतकऱ्यांना अपेक्षित असलेला भाव देण्याचे निश्चित केले.
नमस्कार.
अ, तुमच्या अ, शेतकरी गटाचं नाव सांगा आणि अ, तुम्ही काय करता याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
नमस्कार. आमच्या गा शेतकरी गटाचं नाव आहे सावता नैसर्गिक शेती गट, शहापूर बंजर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही सर्व शेतकऱ्यांनी जे सेंद्रिय उत्पादन याच्यामार्फत आम्हाला आत्मामार्फत जे दोनशे लिटरच्या टाक्या दिले, त्यामध्ये आम्ही आमचं जीव अमृत तयार करून जे शे नैसर्गिक सेंद्रिय शेतीबद्दल म्हणजे टोमॅटो पिकलेले आहे आणि हे टोमॅटो आम्ही गटाच्या मार्फत हे कंपनीला जागेवरच देण्याचा प्रयत्न करून राहिलो. जर आमचं आणि त्याचं करार जमला तर ह्यो माल आमचा आला पूर्ण हे गोरे सर हे याच्या कंपनीमार्फत खरेदी केल्या जाईल.
ठीक आहे. अ, जर हा प्रायव्हेट करार तुमचा झाला खरेदीचा, तर ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना किंवा शेतकरी गटांना काय फायदा होईल?
गटांना असा फायदा होईल की आम्हाला इथून कमीत कमी वीस किलोमीटरवरती मार्केटला घेऊन जावं लागतो, वेळेच्या आत पोहोचावं लागतं. तिकडे व्यापारी काय भाव लावत्या काय नाही हे त्यांच्यावर अवलंबून राहतं. आमचा चांगला माल असून भाव त्यांच्या हातात असतो. जर आम्ही जागेवर दिला तर आमचा भाव सकाळी खोलन आणि आमचा भाव माल आमच्या मालाला मोबदला चांगला भेटन. माल आम्हाला एवढं वीस किलोमीटर धावपळ करायची गरज भासणार नाही. आमचा माल जागेवर दिल्या जाईल आणि जागेवर दिल्या जाईल आणि मोबदला पण चांगला भेटेल, हे आमच्या शेतकऱ्याची अपेक्षा आहे.
अ, नमस्कार गोरे साहेब.
नमस्कार.
अ, आपण आपल्या कंपनीचं नाव आणि कंपनीची एकंदरीत एकंदरीत कार्यपद्धती याबद्दल थोडक्यात मार्गदर्शन करा.
माझ्या कंपनीचं नाव नव्या ॲग्रो ट्रेडिंग कंपनी आहे. आम्ही औरंगाबाद इथे आमचं कंपनीचं ऑफिस आहे. आम्ही आमच्या माहितीत असं आलं की औरंगाबादजवळच अ, टोमॅटोची खूप मोठ्या प्रमाणात शेती केल्या जाते. तर अ, आम्ही इथं टोमॅटो खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत आणि अ, खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांसोबत संपर्क करून इथल्या कृषी अधिकाऱ्यांच्या अ, माहितीनुसार आम्ही इथं व्हिजिट केलेली आहे आणि आता या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांसोबत अ, पुढे क- करार करणार आहोत. करार केल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना अ, आमचे एम टी क्रेट्स प्रोव्हाइड करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांकडून टोमॅटोची उत्तम प्रकारे सॉर्टिंग, ग्रेडिंग करून घेणार आणि अ, जी साईज आहे आम्हाला ह्या प्रकारची साईज पाहिजे आम्हाला, तर आम्ही ही ह्या साय परफेक्ट साईजचे टोमॅटो घेऊन आम्ही ते मार्केटमध्ये नेणार.
सगळ्यांनी हा चला.
लक्ष दे, हे पाहता.
हं.
माल
खाली
शॉर्टिंग केलं.
खाली ठेवा, खाली ठेवा.
हे पहा, रवली खाली घेऊन. हे पहा, हे जे हे जे माल आहे सर, हा जे शॉर्टिंग केलेला माल आहे, म्हणजे असं आम्ही काय करू खाल्लं कॅरेट तरी कसं
नाही रे.